नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची दोन हजार पंचवीससाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झाली होती चारशे नव्वद पदासाठीची, तर त्याच्या संदर्भातलं जे रिस्पॉन्स शीट जे आहे तर ती उपलब्ध झालेली आहे आणि कॅटेगरी वाईज कट ऑफ जो आहे तर तो किती लागणार आहे, तर त्याच्या संदर्भातला अंदाजित कट ऑफचा जो व्हिडिओ जो आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. एकूण जागा किती होत्या, अर्ज किती आले होते, कुठल्या पदासाठी किती अर्ज आले होते, यासोबतच जे आहे कॅटेगरी वाईज कट ऑफ किती लागणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकूण चारशे नव्वद पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली होती आणि याच्यासाठी जे आहे ते एकोणसाठ हजार चारशे अठरा प अर्ज जे होते तर ते प्रस आले होते या पदासाठी. याच्यामध्ये एकूण अर्ज जे आहेत ते लिपिक स पदासाठी बत्तीस हजार अर्ज आले होते आणि इतर पदासाठी सत्तावीस हजार असे एकूण टोटल एकोणसाठ हजार चारशे अठरा अर्ज जे होते तर ते आले होते. त्यानंतर ज्याच्यासाठी ऑनलाईन परीक्षा जी आहे तर ती नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेण्यात आलेली आहे. टी सी एस मार्फत याच्यासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली आहे आणि या परीक्षेची रिस्पॉन्स शीट जी आहे तर ती सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आहे उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि उप उपलब्ध ॲन्सर कीवर तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचे असेल तर त्याच्यासाठीची लिंक जी आहे ते सतरा सप्टेंबर ते एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यानंतर सेकंड ॲन्सर की उपलब्ध होईल आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन पद्धतीने जे आहे तर त्याचा निकाल लावण्यात येईल. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी आलेलं आहे खूप खूप महत्त्वाचा अपडेट आहे. तर आता आपण पाहणार आहोत अंदाजित कट ऑफ जो आहे तर तो किती लागणार आहे. तर अंदाजित कट ऑफ जो आहे तर ते लिपिक टंकलेखक पदासाठी जे आहे तर ते एक्सपेक्टेड कट ऑफ जो असणार आहे तो ओपन कॅटेगरीचा एकशे अठ्ठ्याऐंशी ते एकशे नव्वद या कॅटेगरीमध्ये लागणार आहे. त्यानंतर ओ बी सीचा कट ऑफ जो आहे एकशे अठ्ठ्याऐंशी ते एकशे पंच्याऐंशीच्या मध्ये लागणार आहे. त्यानंतर एस सीचा कट ऑफ जो आहे ते एकशे पंच्याऐंशी ते एकशे ऐंशी या दरम्यान लागेल आणि एस टीचा कट ऑफ जो आहे तर एकशे ऐंशी ते एकशे अठ्ठ्याहत्तर लागणार आहे. त्यानंतर जो आहे तर निकाल च्या पुढे म्हणजे नॉर्मलायझेशन पद्धतीच्या नंतर जो सिलेक्शन लिस्ट लागल्याच्या नंतर पुढे काय असेल तर पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. डॉक्युमेंट सॉरी त्याच्यानंतर जे आहे लिपिक टंकलेखक पदासाठीची जी आहे व्यावसायिक चाचणी घेतली जाईल. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर जे आहे ते तुमचं मेडिकल टेस्ट होतील आणि मेडिकल झाल्याच्यानंतर तुमचं फायनल सिलेक्शन लिस्ट जे आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधले पात्र उमेदवाराची तर ती लावली जाईल. नॉर्मलायझेशन पद्धतीने याच्यासाठी निकाल जो आहे तर तो लावण्यात येणार आहे. याच्यामध्ये जे आहे तर मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, जी एस, जी के आणि टेक्निकल या विषयावर जे होते तर ते प्रश्न विचारण्यात आले होते. तर त्याच्यामध्ये मराठीचे दहा प्रश्न होते, इंग्रजीचे दहा प्रश्न होते, K D M C act जो आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा ॲक्ट कायदा त्याच्यावर दहा प्रश्न होते, बुद्धिमत्तावर पंधरा प्रश्न, जी एस जी केवर पंधरा आणि टेक्निकलचे चाळीस असे टोटल शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची परीक्षा जी आहे तर ती घेण्यात आली होती. तर त्याच्या संदर्भातला आलेला हा कट एक्सपेक्टेड कट ऑफ संदर्भातला जो व्हिडिओ आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. रिस्पॉन्स शीट उपलब्ध झालेले आहे. जर तुम्ही परीक्षा दिली असेल तर तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट चेकआउट करा. काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुम्ही कुठल्या पदासाठी फॉर्म भरला होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा स्कोअर किती आला तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.